हे पाण्याची सिस्टम अशी आहे, बिना लाईटचं पाणी अगदी 24 तास चालू असतं.
गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे बोला
जय जय राम भाई, मस्त मस्त भाई, एक नंबर. मंडळी नमस्कार. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि आज पुन्हा चाललोय गावच्या देवळाकडं. आता दुसरा दिवस, पुन्हा गाव, सर्व गाव आज पण गावच्या देवळाकडं आहे. शनिवार आहे. ए चला ए. असा चढावर. हा तर मंडळी पोचलोय आता गावच्या देवळाजवळ. आणि आजचा दिवसाचं कसं काय बेत आहे, आजच्या दिवसाचं काम म्हटलं चिरा उतरायचं काम चालूच झालेलं आहे बघा. हा सुजित गुरव साहेब दिसत आहेत आज आमचे मित्र. आज पूर्ण चिरे काढायचं काम असणार आहे. आज दिवसभर मला वाटतं ते सर्व चिरे काढतील. चिरा बघा कसा पहिल्यातला आहे सगळा, लांब लचक कसा चिरे आहेत सगळे. आज पण बऱ्याचशा महिला मंडळी सगळ्या आल्यात. महिला सर्व न्यारी करताय काय? न्यारी चालू आहे इकडं. भाकरी भाकरी चालू आहे. भाकरी खायचं चालू आहे सगळ्यांचं. म्हणजे आपण पण थोडीशी भाकरी खाऊन घेऊया. नाचणीची भाकरी आज आणली आहे. हा मायाबाई मस्त मायाबाई. हा मंडळी चला थोडी भाकरी खाऊन घेऊया. संजय पण येतो. संजय चल. होय चालू आहे <laughs> यूट्यूबला. मंडळी मस्तपैकी बघा झरा केलेला आहे आणि इथूनच पाणी प्यायला आम्ही घेऊन जातो. हे सगळं नॅचरल पाणी आहे, निसर्गातलं देण आहे ही पाण्याची. अगदी मस्त स्वच्छ मिनरल वॉटरसारखं हे पाणी आहे स्वच्छ. सर्व खनिज द्रव्य याच्यामध्ये मिक्स असणारं असं हे पाणी आहे. आणि त्याच्या शेजारी आम्ही बसलो आहे भाकरी खायला. इथं पाणी पण प्यायचं, इथं समोर भाकरी पण खायची. तर चला आधी भाकरी खाऊन घेऊया.
मंडळी, त्या साईडला JCBवाल्याचं काम चालू झालं आहे. इकडं मला वाटतं सिमेंट वगैरे सुद्धा आलं आहे, डंपर पण एक आला आहे. आणि इकडं सगळं सर्वांचं काम चालूच आहे. सगळे चिरे वगैरे बघा कसे घेऊन येत आहेत आणि सगळं तिथं स्टोअर केला जाईल. त्या माळावरती सगळा तिथं साचवून ठेवतात सगळा चिरा एका ठिकाणी. सर्व वाळू चिरा सगळे येईल तो त्या साईडला. आणि नंतर मग इकडं तात्पुरतं आपलं एक वर्ष लागेल मंदिरासाठी, त्या एक वर्षासाठी इथे देव बसवण्यासाठी ती जागा करतात आणि तिथं बसवणार. आणि तोपर्यंत काय करूया आपण, इथे गवत जे राहिलं आहे तेवढं मारून घेऊया. नाही भाई, कुठलं मारूया आज?
समोर.
या आधी मारून घेऊया.
हे आधी पहिलं तिथं कोपऱ्यावर.
हे जरा राहिलं ते मारून घेऊया, नाही तर मग चंडिका मातेच्या त्या मंदिरा साईडला जाऊया. मला भाई मस्त मस्त भाई, एक नंबर, लय भारी. मंडळी, आज जास्त व्हिडिओ करायला नाही मिळाले, कारण सकाळपासून होतो गवत कटिंग करीतच. आता दुपारचे सर्व पुन्हा एकदा जेवायला बसलेत. बघा सगळी मंदिराच्या चिरे वगैरे सगळे झालेत काढून, आता सगळे बसलेत जेवायला. सर्व श्लोक म्हणा.
मया ये, मया ये ना.
भवान भाऊ
सावकाश जेवा. अरे पाटला, तुझी लक्ष्मी तुला शोधित आली.
काल युट्यूबला टाकलंच वाटतं,
दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजरे, माता सेंदूर पाजरे वरी भरे दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्त स्मरे मनोरथ पुरे देखो निचिंता रे, गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे.
युट्यूबला टाकलंच वाटतं काल. आले बघितलं मी.
बोला
जय जय राम. संजय महाराज, सकाळी जो जे आला होता मंडळी, त्यामुळं JCBनं बघा हे सगळे असे चरी काढून ठेवलेत. जशी मंदिरं होती ना अगदी त्याचप्रमाणे इकडे इथे सुद्धा आपण मंदिर होईपर्यंत, पूर्ण मंदिर होईपर्यंत, जीर्णोद्धारपर्यंत देव सगळे इथे बसणार आहेत ना, त्यामुळे ही अशी सगळी जागा करून ठेवली आहे. बघा हे vardanचं असणार आहे, हे विश्वकर्मा म्हणजे सुतारांचं मंदिर असणार आहे. आणि हे मुख्य kedarling, परत dhanin, vithalai, jugai असं सगळे हे मुख्य मंदिर इथं असणार आहे. आणि हे काळमाईचं मंदिर असणार आहे. मग त्यामुळे ही सगळी मंदिरं अशी असणार आहे. वरून एक सेट टाकली जाईल.
कुठून गाडी आली तर इथं मातील ना वालू.
हां, इकडे टाकलं तरी चालेल.
तो सीधा वर ये तर पटेरी मारून टाकतो.
असं मस्तपैकी. मंदिराला जे उभे खांब असतात ना, त्या खांब्याखाली असतात, त्याला आमच्याकडे उटाळं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा कमेंट करून.
दुसरा एक या कोणता असला ते. हा बाई.
मंडळी या साईडला जो आता गाडी आली ना, त्या गाडीच्या चाकामुळे ना अशी चाकोरी पडली, त्यामुळं त्याच्यामध्ये टाकतायत थोडा तुटफुट काय जो चिरा किंवा सिमेंटचे जे तुकडे आहेत ना ते सर्व ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. बघा किती गाडी रुतली होती बघा. आता वाळू घेऊन जो डंपर आला होता तो डंपर, हा गाड्या बाजूला करायला सांगितल्या ना, इथल्या 2-3 गाड्या होत्या ना त्या बाजूला करायला सांगितल्या नाही होत्या.
गाडी उचल ना. झाल्या बरोबर. ही फक्त गाडी नाही तर पुढे अगदी फेर पडलाय ना, हा कातळ लागला.
हे बघा किती आणाल तसंच टाका, काय लावायला गरज नाही, आणाल तसं तसं टाकला तरी चालेल एका एका ठिकाणी. आता लक्ष्मी असं इथं टाकशील ना एकच घमेला असंच पसरवून टाकलं तरी चालेल. हां हां असं मस्त टाक तसं पसरवून टाकू, आणि दोन्ही साईडने टाका. हा इकडं पण आणि इकडं पण. गाडी येते आता, येणार आहे गाडी.
सुकले ना जेसीबी वातावरण नाही.
कसे बघा वाढतायत. ह्या गोंत्यात भरला नाही आणि आता वडीत वहिनीने मस्त घमेला आहे, घमेल्यावर घेतलं.
ते जास्त आरच जाणार या खाली.
तात्याने पण मस्त गोंत्यात भरून अगदी आणतायत. हां असं जिथं जास्त वाटतंय तिथं आधी टाकून घ्या. ए बा जिथं जास्त वाटतंय तिथं आधी टाकून घे, गाडी येईल थोड्या वेळ, आणि तिथं खाली जरा टाकून घे.
ह्याच्या खाली नाही, हा काधीच कातळ पडतोय.
नाही ना तो तिथं ओला आहे तोपर्यंत. म्हणजे तोपर्यंत काय करूया आपण, तिकडे सर्व आता हे लेवल करतायत. जसं JCBनं आता त्यांना चर पाडून दिले, ते चरी पाडल्यानंतर तिथे लेवल करतायत. बाकीची माणसं आपापली कामं करतायत. तिथे एक मंदिर छोटंसं राहिलं होतं कोसळायचं, ते आता कोसळत आहेत. बाकी चिरा वगैरे सगळे काढतील आणि तिकडे ते मंदिरसुद्धा हे करतायत. आपल्या चंडिकामाचं मंदिर आहे ना ते सुद्धा कोसळले. आणि हा जो पट्टा आहे ना अजून थोडा पट्टा एक 4 फुटाचा असा ह्या पोलापर्यंत आपल्याला मारावा लागणार आहे, कारण इथून अशी चर जाईल ना त्यामुळं. ठीक आहे चला काढू. मंडळी टी टाईम झाला आहे, या चहा प्यायला या. बघा सगळे बसून कसं मस्त चहा पितात सगळे.
खाली गेला होता का रे?
तिकडे सुद्धा सगळे कामगार आहेत, ते पण चहा पित आहेत मस्त. या साईडला पण सगळे चहा प्यायला बसले बघा. चला या चहा घेऊया चला त्यांच्यासोबत. हे बघा किती चहा आणले संजयला.
अरे मी राहिलो पिऊन, माझा बघितला असतास तरी डोक्याला असता.
या या इथे या पटकन घेऊन
हे काय चहा पित आहेत ना, इकडे चहा बनवली बघा बाहेर चुलीवरती.
टोपात बघ किती पुढ पडले ती.
चहा झाली. चहा झाल्यानंतर लगेचच लागलेत कामाला. वरचं भाल होतं भिंतीवरचं आडवं, ते भाल काढतायत बघा लगेच.
मंडळी, जे पाणी येते ना आपल्याकडं, ते पाण्याची सिस्टम अशी आहे, बिना लाईटचं पाणी अगदी 24 तास चालू असतं. 24/7 हे चालू असतं पाणी कायम, आणि असंच चालू राहणार अगदी.
नरम असतो नाही काय पाय, तो इथून तिकडं टाकायचा.
हां हां, हां, तिकडे टाकायला पाहिजे.
हा, म्हणजे
हा बरोबर. हां, याच्या पुढं जोडायचा तो.
जोडायचा का, म्हणजे आपल्याला वाटलं तर इथं आलं बंद केला
हां हां हां.
असं, मग माणसं पण लागणार, आपणच येतंय ना पाणी.
बघा कसे खड्डे पडले होते मोठे मोठे. मायाबाई त्या महिलांकडून सगळं काय तुटफूट आहे ते आणून इथं पण भरून घेतोय, कारण परत कधी लॉरी आली काय वाळूची किंवा चिऱ्याची तर फसू नये म्हणून हे प्रयत्न चालू आहेत. बरोबर ना मायाबाई? जसा जसा सूर्य मावळतीच्या दिशेला चाललाय तसे तसे एका एकाचे पाय अस्थे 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 घराच्या दिशेनं फिरायला लागलेले आहेत. तर बरेचसे निघाले आणि एवढे लोक आता थांबलेत. अजूनपर्यंत JCB आणि अजून एक ट्रिप डंपर वाळूची येणार आहे, त्यासाठी आता आम्ही थांबलो आहे थोडा वेळ. थोडा वेळ नंतर मग आम्ही तिथे एक झरा आहे देवाचा, त्या गाणीचा झरा होता, त्या झऱ्यामध्ये जरा जाऊन जरा उपसायचा आहे JCBनं, काय माती चिखल दगड वगैरे काय आले ते काढायचे आहेत. मग ते आपण तिथं जाऊन काय करूया, ते काढूया आणि नंतर मग जाऊया घरी. तर आता एक आस्ते आस्ते एक एक जण चाललेत घरच्या दिशेनं, जवळजवळ 5 वाजायला आलेत आता. देवळाच्या इथला हा सगळा भाग आहे ना, हा सगळा ओलसर भाग आहे, अजूनपर्यंत ओलसर भाग आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो अगदी मस्त फेब्रुवारी महिन्यापर्यंत ना इकडं ओलसर असा ओला असतं सगळं. पावसाच्या वेळी आलाच ना तर तुम्ही इथे पाय
मंडळी, थंडीचे दिवस सुरू झाले आणि मस्तपैकी थंडी पण आहे बाहेर. व्हिडिओ एडिटिंग झाले कंप्लीट. वाजायला आलेत 12 ते 12:15. त्या दुसरा दिवस होता. गावातील सर्व मंडळी बऱ्यापैकी मंडळी होती. आज सुद्धा अगदी चांगल्या रीते पटापट काम पण झालं. मला काही जास्त व्हिडिओ करता आला नाही, कारण काम संपवायचं होतं, फटाफट गवत कटिंग करायचं होतं, त्यामुळे मी राहिलो गवत कटिंग. बाकी सगळी माणसं आपापल्या कामामध्ये अगदी व्यस्त होती. आणि पूर्ण काम झाल्यानंतर JCBनं जे चरी मारून ठेवले, त्या चरी मारून झाल्यानंतर त्याचं काम आता उद्यापासून ते सर्व मंडळी करतील, गावातली मंडळी ज्यांना दिलं आहे ते संदेश वगैरे ते करतील उद्यापासून काम. आणि नंतर मग ज्यावेळेस देव आपल्याला त्या मंदिरामध्ये तिथं जे आता बनवलं आहे तात्पुरतं मंदिर बनवणार, तिथे ज्यावेळेस देव नेणार ना त्या व्हिडिओमध्ये आपण नंतर मग तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो. तोपर्यंत मंडळी जे नवीन असाल चॅनल बघत त्यांनी सबस्क्राईब करायला पहिले विसरू नका. सबस्क्राईब करा, आपलं चॅनल आहे, सबस्क्राईब करून ठेवा. आणि पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि sahyadriच्या खुशीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. थंडी आहे, काळजी घ्या मंडळी.
आदेश पण आला आहे. अजून 2-3 दिवस कडाक्याची, म्हणजे जसं कडाक्याचा ऊन पडतं तसं अगदी कडाक्याची थंडी पडणार आहे खरंच. तर काळजी घ्या. सर्वांना शुभरात्री. सकाळी बघत असाल तर गुड मॉर्निंग. 12 वाजून गेलेत. शुभ सकाळ.